देव म्हणतात, बाळा, केवळ पैशाने माणूस श्रीमंत होत नाही, तर खरे श्रीमंत तेच ज्यांच्याकडे चांगले विचार, गोड वागणूक असते, तेच खरे श्रीमंत. Swami Mauli म्हणतात, बाळा, लोकांची तोंड बंद करण्यापेक्षा आपले कान तुम्ही बंद ठेवा, आयुष्य चांगले होईल. जे तुमची निंदा करतात त्यांचे तोंड बंद तर आपण करू शकत नाही, पण आपण आपले ध्येय गाठून ते मिळवा. नक्कीच बोलणाऱ्याचे तोंड बंद होतील. कोण आपल्याविषयी काय बोलतं याचा विचार करत बसून तुम्ही त्रास करून घेऊ नका. तुम्ही नक्कीच यशाच्या मार्गाने नक्कीच जाल. दुसऱ्याने दाखवलेल्या मार्गांवर चालणे खूप सोपे असते. त्याने कोणकोणत्या संकटाचा आणि अडचणींचा सामना केला हे आपल्याला ठाऊक असते, पण त्यातून आपल्याला पूर्ण अनुभव घेता येत नाही. यासाठी नेहमी नव्या अनोळखी मार्गावर चालणे गरजेचे असते. जे काम करण्यास कुणीही तयार नसतं अशा कामाला आपण हात घातला पाहिजे आणि तो काम आपण यशस्वीरित्या पूर्ण केले पाहिजे. आपण नेहमी यशस्वी व्यक्तींचे अनुकरण करतो, जसे की आपले आईवडील, भाऊ बहीण, मित्र, बॉस, शिक्षक आणि प्रसिद्ध लेखक, कलाकार, नेते. खूप काही लोकांचे आपण अनुकरण करत असतो आणि त्यांच्या कोणत्या ना कोणत्या गोष्टीमुळे प्रभावित होत असतो. त्यांच्यासारखे होण्याचा आपण प्रयत्न करतो. एखाद्याकडून शिकून जीवनात प्रगती करणे हा चांगला पर्याय आहे, पण यात एक अडचण आहे, ती म्हणजे त्या सर्व व्यक्ती म्हणजे आपण नाही. त्यांचे जीवन आणि त्यांचे यश हे त्यांचे स्वतःचे आहे, ते आपले आयुष्य होऊ शकत नाही. अशा वेळी आपल्याकडे एकच गोष्ट शिल्लक राहते, ती म्हणजे स्वतःचा मार्ग स्वतः निवडणे. जगण्याचे तीन काळ आहेत, भूत, भविष्य आणि वर्तमान. भूतकाळात रमून त्या काळातील घटना आठवून आपण दुःखाला निमंत्रण देत असतो. भविष्यात जगणे म्हणजे शक्यतांबाबत चिंताग्रस्त होऊन भीत भीत जगणे होय. आणि सुखी जीवनाचे एकच सूत्र शिल्लक राहते, ते म्हणजे वर्तमान. मग आपण वर्तमान काळात का जगत नाही? आयुष्य प्रवाही आहे हे एकदा लक्षात घेतलं की भूत आणि भविष्याच्या गर्तेतून बाहेर पडून वर्तमानात जगण्याची प्रेरणा आपल्याला आपोआपच मिळत असते. म्हणूनच ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाहीत त्यावर वेळ वाया घालवू नका आणि आपले जीवन हे हाताने दुःखात टाकू नका. भूत आणि भविष्याचा विचार करत बसणे सोडून द्या आणि वर्तमानात तुम्ही जगा. आपण जे करतो त्याचप्रमाणे तुमचे व्यक्तिमत्व घडत असते. उत्कृष्टता हे कोणत्याही प्रकारचे काम नसून ते स्वभाव आहे. भावनांवर नियंत्रण ठेवून वर्तमानाचा विचार करा. परिस्थितीच्या रेखाट्यात घडणाऱ्या घटनांचा प्रश्नचिन्ह उपस्थित करू नका, कारण आहे त्या परिस्थितीत आपण पुढे सरकतच असतो आणि तीच जर परिस्थिती आपण आनंदाने हाताळली तर नक्कीच आपण आनंदी जीवन जगू शकतो. आयुष्य हे निश्चित नाही बाळा. आपला जन्म कोणाच्या घरात, याच देशात का झाला किंवा ह्याच व्यक्तीच्या घरात का झाला, आपण दुसऱ्या एखाद्या शाळेत का शिकू शकत नाही, आपल्यापैकी कोणाकडे या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे नाहीत. या सर्व योगायोगाच्या गोष्टी आहेत. असं असतं तर बरं झालं असतं, तसं असतं तर चांगलं झालं असतं, असा विचार करण्याऐवजी वास्तव हे आपण स्वीकारले पाहिजे आणि ते स्वीकारता सुद्धा आलं पाहिजे. अचानक घडणाऱ्या घटनांनी बिथरून जाऊ नका तुम्ही.
डगमगून जाऊ नका, खचून जाऊ नका. आनंदी राहण्यातच शहाणपण आहे. घरातून बाहेर पडताच पाऊस सुरू झाला तर त्रागा करू नका. हातात छत्री असून प्रवासात भिजलो तरीही आनंदी राहता आलं पाहिजे. आयुष्याच्या एखाद्या वळणावर एखादी गोष्ट करण्यासाठी निर्णय घेण्याची वेळ येईल तेव्हा तुम्ही काम करत राहा. आयुष्याकडे पाठ फिरवू नका. तुमच्या आयुष्यातील निर्णय दुसऱ्याला घ्यायला सांगू नका. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून असेच नवनवीन स्वामी महाराजांचे विचार तुम्हाला ऐकायला मिळतील. ज्याला याची गरज आहे त्याला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि मी स्वामींचा लाडका भक्त असे तुम्ही टाईप देखील करा. देव म्हणतात, बाळा तू कर्म करत राहा, फळाची चिंता करू नकोस. स्वतःला आयुष्यात काय हवे हे आपल्यापेक्षा अधिक दुसरं कुणीच सांगू शकत नाही बाळा. त्यामुळे दुसऱ्याचं न ऐकता आपल्या मनाचं ऐका, नेहमीच तुम्ही आनंदी राहाल. होय बाळा, चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जी वाट पाहत बसतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात माझ्या लेकरा, जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. स्वामी माऊलींचे एक खूप सुंदर आणि मनाला उभारी देणारे वाक्य आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा व्हिडिओ ज्याला याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. Swami Mauli म्हणतात, बाळा जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते तुम्ही स्वीकारा आणि जे स्वीकारताही येत नाही त्यातून तुम्ही दूर जा, परंतु स्वतःला तुम्ही आनंदी ठेवा. आनंद हा इतर इतर गोष्टी शोधण्यापेक्षा तुम्ही स्वतःमध्ये शोधा, नक्कीच तुम्ही आनंदी राहाल बाळा. आयुष्यात काय गमावलं ह्यापेक्षा काय कमवलं ह्याचा तुम्ही विचार करा. पहा, तुम्हाला बऱ्याच गोष्टी कमवलेल्या दिसतील. जे आपल्या हातातून गेलं त्यावरती दुःख मानत रडत बसण्यापेक्षा आपण जे कमावलं आहे त्यात तुम्ही समाधानी राहा. होय माझ्या लेकरा, जे झालं त्याचा विचार तू करू नकोस, जे होणार आहे त्याचा तू विचार कर. लक्षात ठेव, आयुष्यात कुठलीच गोष्ट कायमची आपली नसते. होय बाळा, आपण एवढं करूनही आपण परिपूर्ण नाहीत. आयुष्यात जेवढं आहे तेवढ्यात आपण आनंदी मानायला शिका. नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत सुखी आणि समाधानी जीवन जगाल. देव म्हणतात, बाळा आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की जी गोष्ट तुम्ही कमवू शकता ती गोष्ट दुसऱ्यांकडून मागणे बंद करा. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करा. Swami Mauli म्हणतात, बाळा मनुष्याला जीवन जगायला पैसा पैसा जोडावा लागतो, परंतु जीवन सुंदर सुंदर करायला चार माणसे जोडावीच लागतात. जीवन नुसतेच जगून उपयोग नाही, तर ते सुंदर करणे गरजेचे आहे.
जीवन खूप सुंदर आहे बाळा, फक्त वाट दाखवणारे कोण आणि वाट लावणारे कोण हे आपल्याला समजायला हवं. त्यामुळे जी व्यक्ती तुझ्या प्रगतीवर जळत असते त्याच्याकडून दूर जा. जिथे तुझा मान सन्मान होत नाही तिथे तू परत जाऊ नकोस. आणि ज्या व्यक्तीने तुझ्या दुःखाच्या काळात सुख आणून दिले त्यांना तू कधी विसरू नको. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच कर माझ्या लेकरा. चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर तुम्ही माफ करा. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. Swami Mauli म्हणतात, बाळा, पुढे पाहत चालावे तर पायात काटे टोचतात आणि पायात काटे टोचतात म्हणून खाली पाहावे तर पुढे वाट चुकते, प्रवासाची दिशाच बदलून जाते. कदाचित यालाच तर जीवन म्हणतात. होय माझ्या लेकरा, तू प्रयत्न करत राहा, सत्कर्म करत राहा. तुझ्या प्रत्येक वाटेत, तुझ्या प्रत्येक पाऊल पाऊलला मी असणार आहे आणि तेही तुझ्या कायम सोबत. तू प्रयत्न कर बाळा. जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळत असते, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन नाही मिळत. नेहमी आनंदाने तू जीवन जग. तुझ्यासारख्या चांगल्या माणसांचं एक वैशिष्ट्य असतं, तुमची आठवण काढायला वेळ लागत नाही, तुम्ही कायम आठवणीतच राहता. त्यामुळे बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार केलेला कित्येक पटीनेही बरा. सहमत असाल तर स्वामी मी तुमचा लाडका असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, वेळ सर्वांना मिळतो जीवन बदलण्यासाठी, पण जीवन पुन्हा मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. त्यामुळे तू वेळ बदलत बसू नकोस. आहे ती वेळ आनंदाने त्या क्षणाला तू जग. बघ, चांगले काम करत असतानाही जर कोणी तुमच्यावर शंका घेत असेल तर त्यांना घेऊ द्या, कारण शंका ही नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काळजीवर नाही. माझ्या लेकरा, जीवन जगायचं असेल तर त्रास सहन करायला शिक. मेल्यावर तर आगीच्या पण वेदना होत नाही. ह्या माणसांच्या बोलण्याचं दुःख तू काय घेऊन बसला आहेस? जर तू अशा व्यक्तीच्या शोधात असशील जो तुझा जीवन बदलू शकेल, मग तू स्वतः आरशात बघ, नक्कीच तुझं जीवन एका चांगल्या वाटेवरती लागेल. जीवनात चांगल्या माणसांना तू शोधू नकोस बाळा, तू स्वतः चांगले हो आणि कोणीतरी तुला शोधत येईल यासारखे तू जीवन जग. होय माझ्या लेकरा, आयुष्य खूप कमी आहे, जिथे खूप काही कमवूनही माणुसकी कमवता येत नाही, भरपूर पैसा असतानाही प्रेम विकत घेता येत नाही, सर्व काही असतानाही शांत झोप लागत नाही. त्यामुळे बाळा, आयुष्य कोणत्या गोष्टीत आनंदी राहता येईल ते तू बघ.
आयुष्य जगण्यासाठी पैसा हा महत्त्वाचा असतो, पण आनंदासाठी पैसा अजिबातच लागत नाही. आपण निःशुल्क गोष्टीतून सुद्धा आनंद हा घेऊ शकतो. होय माझ्या लेकरा, जीवनात जगण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा बाकी सर्व तुमच्या हरण्याची वाट बघत असता. त्यामुळे लोक काय विचार करतात याच्याकडे तू लक्ष देऊ नकोस. तू तुझ्या कर्मावरती लक्ष दे. तू स्वतः चांगला बन, बघ तू नक्कीच आनंदी राहशील, तेही आयुष्यभर. आयुष्य दर दिवशी आपल्याला नवे कोरे 24 तास देत असते माझ्या लेकरा. त्यात आपण भूतकाळाशी झगडत बसायचे की भविष्याचा विचार करत बसायचे की आलेला क्षण जगायचे हे आपण ठरवायचे. सहमत असाल तर स्वामी स्वामी आई तूच माझी तारणहार असे टाईप करा आणि हा संदेश ज्याला याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. Swami Mauli म्हणतात, बाळा केवळ ज्ञान असून उपयोग नाही, तर ते कसं आणि केव्हा वापरायचं याचंही ज्ञान तुम्हाला हवं. होय लेकरा, आयुष्य जगून समजते, केवळ ऐकून नाही. त्यामुळे तुम्ही आयुष्य जगा, तेही आनंदाने. Swami Mauli म्हणतात, बाळा आयुष्य असंच जगावं लागतं, कधी हसावं तर कधी रडावं सुद्धा लागतं, पण आयुष्य मात्र असंच जगावं लागतं. कधी सुख तर कधी दुःख अनुभवायला लागतं, पण आयुष्य मात्र असंच जगावं लागतं. कधी तारीफ तर कधी बोलणी ऐकावी लागतात, कधी हराल तर कधी नक्कीच जिंकाल, पण आयुष्य मात्र असंच जगावं लागतं. होय बाळा, स्वतःला आयुष्यात काय हवे आहे हे आपल्यापेक्षा दुसरं कोणीच सांगू शकत नाही. त्यामुळे दुसऱ्याच न ऐकता आपल्या मनाचं ऐका. जीवनात फक्त फोनच्याच टचमध्ये राहू नका, सर्वांच्याच टचमध्ये राहा, आयुष्य खूप सोपं होऊन जाईल. होय बाळा, केलेशिवाय जीवन म्हणजे सुगंधाशिवाय फूल आणि प्राणाशिवाय शरीर. सहमत असाल तर स्वामींचा मी लाडका भक्त असे टाईप करा. Swami Mauli म्हणतात, बाळा जगातलं सर्वात चांगलं नातं तेच असतं जिथे एक स्मित हास्य आणि एक छोटी क्षमा यामुळे जीवन पूर्वीसारखं असतं. त्यामुळे तुम्ही आहे त्या परिस्थितीत, आहे त्या अडचणीत आनंदी राहायला शिका आणि चेहऱ्यावरती एक स्माईल ठेवा, जेणे की पाहणाऱ्यालाही वाटेल की अरे हा एवढ्या संकटात असूनही एवढा आनंदी कसा काय राहू शकतो. हेच तर जीवन आहे बाळा. जीवन म्हणजे एक अनुभव आहे. जितके अधिक प्रयोग कराल तेवढे जीवन तुमचं फुलेल. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा, जेणे की असेच नवनवीन स्वामी संदेश तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. आणि Swami Sewa Ani Mi असे टाईप देखील करा. श्री स्वामी समर्थ.